नमस्कार मंडळी, मी पूजा Cook with Poojaमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज ही भाजी पाहून कदाचित तुम्हाला कळालं पण असेल की आपण काय भाजी बनवतोय. जरी हे भजे दिसत असतील तर ही भजी नाही आहेत, भजीची आमटी वगैरे नाही आहे. तर आपण इथे बेसन पिठांच्या गोळ्यापासून ही आमटी बनवतोय. अगदी टेस्टी होणार आहे आणि गोळेही एकदम लुसलुशीत, अगदी ओठाने तुटतील एवढे मऊ लुसलुशीत हे गोळे झालेले आहेत. तर चला अशी झणझणीत रसरशीत आमटी कशी बनवायची आणि किती पटकन आणि किती सोप्या आणि साध्या पद्धतीने बनवता येईल ते आपण पाहूयात. पण जर तुम्ही चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. चला तर सुरू करूयात. आता इथे कांदा, खोबरं, थोडीशी हरभऱ्याची डाळ, अद्रक, मिरची, लसूण हे सगळं आपण मसाला काढून घेतलेला आहे. एक टोमॅटो चिरून घेतला आहे आणि 2 कांदे भाजून घेतलेले आहेत गॅसवरती. याने भाजीला खूप छान कलर येतो. त्यानंतर तवा तापायला ठेवायचा, तेल टाकायचं आहे आणि जसं की आपण सगळं काळा मसाला भाजून घेतो, याआधी पण मी काळ्या मसाल्याच्या भाजीचे व्हिडिओ खूप सारे अपलोड केलेले आहेत, नक्की पहा. आणि त्याच पद्धतीने हा मसाला पण भाजून घ्यायचा आहे. सगळं व्यवस्थित भाजून घेतलं की शेवटी कांदा भाजायचा. त्या कांदा भाजताना त्यामध्ये हळद आणि थोडेसे जिरे घालायचे, म्हणजे भाजीला खूप छान कलर येतो. आणि हे पण भाजून झालं की नंतर याच तव्यावरती आपल्याला इथे टोमॅटो भाजून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपला सगळा मसाला इथे भाजून झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपल्याला हा मिक्सरला थोडंसं पाणी घालून आपण जसं की वाटण बनवतो भाजीचं त्या पद्धतीने वाटण बनवून घ्यायचं आहे. चला तर आपण आता याचं वाटण बनवून घेऊया. वाटण तयार आहे. कढई तापत ठेवायची आहे. त्यामध्ये तुम्हाला किती तेल घालायचं तुमच्यावरती डिपेंड आहे. मी मोठे 2 चमचे तेल घातलं आहे. हळद घालायची, 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा घरच्या साठवणुकीचा काळा मसाला जो असतो तो घातला आहे. आता हिरव्या मिरच्या घातल्यामुळे मी लाल तिखट थोडंसंच घातलेलं आहे. तुम्ही तिखट आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर तयार केलेला मसाला घालून 2 मिनटंभर परतून घ्यायचं. त्यानंतर झाकण ठेवायचं. 5 ते 7 मिनिट झाकण काढायचं नाही, म्हणजे भाजीला छान असं तेल सुटतं, पाहू शकता तुम्ही. आता इथे मिक्सरच्या भांड्यात गरम पाणी करून मिक्सरच्या भांड्यात गरम पाणी टाकलं आहे आणि गरजेनुसार आपल्याला जेवढी भाजी पाहिजे तेवढं पाणी टाकून घ्यायचं. भाजीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आणि मस्त अशी भाजीला उकळी काढून घ्यायची. चवीनुसार मीठ घालून घेऊयात यामध्ये आपण. आता जोपर्यंत भाजीला उकळी येते तोपर्यंत आपण गोळे कसे बनवायचे ते पाहूया. 2 ते 2.5 चमचे बेसन पीठ घेतलं आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, थोडीशी चिमूटभर हळद आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ थोडंसं कमीच टाकायचं आहे कारण भाजीमध्ये पण आपण मीठ टाकलेलं आहे. आणि थोडंसं चिमूटभर खाण्याचा सोडा, खूप सारी कोथिंबीर घालायची आणि पाणी टाकून अशा पद्धतीने हे अशा पद्धतीने बेसन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीचे मिश्रण तयार झालं. भजेला करतो त्यापेक्षा थोडंसं पातळ करायचं आहे किंवा मीडियम ठेवायचं आहे. त्यानंतर भाजीला उकळी आली की आपण तेलामध्ये जसे भजे सोडतो त्या पद्धतीने हे भजे सोडून द्यायचे आहे त्यामध्ये. आणि भाजीची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. 7 ते 8 मिनटं लागतात हे शिजायला.
आणि मस्त असे इथे
आमटी शिजून तयार आहे, पाहू शकता. याला तुम्ही बाजरीची भाकर, भात किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत पोळीसोबतही खाल्ली तरी खूप छान लागते. नक्की ट्राय करा. आणि आता उन्हाळ्यात भाज्या पण कमी भेटतात, तर ही भाजी तुम्ही ट्राय केलीच पाहिजे. अशाच भेटूया एकदा नेक्स्ट रेसिपीमध्ये.